नमस्कार, माझं नाव गुणेश गवस. मी पुन्हा एकदा चर्चेत दिलोय तो ओंकार हत्तीमुळे. ज्यावेळी ओंकार हत्तीवरती दांड्यान मारहाण झाली, लाकडी दांड्यान मारहाण झाली, त्याच्या अंगावर बॉम्ब फेकले गेले, त्याच्यानंतर काहीतरी ही मोहीम आमची चालू झाली. तर त्यानंतर मी एक साधारण दहा तारखेक दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी एक उपोषण केलं. ह्याच्या विरोधात उपोषण केलंय की जे लाकडी दांड्यान ज्यांनी ओंकारवरती मारहाण केली त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होऊन त्याचं निलंबन होता म्हणान. त्यानंतर जे वन कर्मचारी, ज्या वन कर्मचाऱ्यांनी बॉम्ब फोडले त्याच्या अंगावरती, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई होऊन त्यांचाही निलंबन होऊचा. त्यानंतर दहा तारखेक संध्याकाळी माका सुहास पाटील हे आर एफ ओ इले आणि त्यांच्याने माका आश्वासन दिला की आमचा या सगळ्या ज्या तुम्ही मागणी केलेली आसात ह्या सगळ्या प्रोसे इन प्रोसेस असा, त्याच्यामुळे लवकरच आम्ही त्यांच्यावरती कारवाई करतलो, तर तुम्ही आजचा ह्या जो उपोषण तुमचा असा आता मागे घ्या म्हणान. त्यानंतर मी त्यांच्याकडे त्यांनी जा काय सांगितलं होता आता लेखी मागितलं, तर त्यांनी कारण काय दिलं की बाबा ह्या प्रकरण जे असा ह्या न्यायप्रविष्ट असल्यामुळे आम्ही सध्या तुमका लेखी देऊ शकलो नाही.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
त्यानंतर मी त्यांना सांगितलंय की तुम्ही आता लेखी देऊ शकत नाही, हरकत नाही, पण आजपासून दहा तारखेपासून पुढे पंधरा दिवस मी तुमका वेळ देतोय.
विजय भैरवमुख जत्रोत्सवानिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे श्रीदेव भैरवमुख शैक्षणिक सांस्कृतिक सामाजिक क्रीडा संस्था पेंदूर या सर्व पेंदूर ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक मनपूर्वक स्वागत.
या पंधरा दिवसामध्ये तुम्ही तुमची काही ती कारवाई करा, जे संबंधित लोक असतील ज्यांनी हो क्राईम केलेलो असा त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करा आणि माका त्या प्रकारची तुम्ही कल्पना द्या.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. श्रीदेव भैरवमुख उत्सवानिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे श्रीदेव भैरवमुख शैक्षणिक सांस्कृतिक सामाजिक क्रीडा संस्था पेंदूर या सर्व पेंदूर ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक मनपूर्वक स्वागत.
त्यानंतर पंधरा दिवस आज संपलेले असत आणि आजपर्यंत वन खात्यान माका कोणत्याही प्रकारची सूचना की आम्ही बाबा त्या दोषींवरती कारवाई केली की नाही केली ही अद्यापर्यंत माका त्यांच्यानी सांगूक नसल्यामुळे आज मी सावंतवाडीच्या वन विभागात गेलो, थंयसर रीतसर परत एकदा नोटीस दिलंय त्यांका की मी दिनांक ह्या महिन्याची नोव्हेंबर सत्तावीस सत्तावीस रोजी सकाळपासून ठिय्या आंदोलनाक बसतलं. त्या दिवशी संध्याकाळपर्यंत जर हो प्रश्न मार्गी लागलो नाही तर अठ्ठावीस तारखेपासून सकाळपासून मी आमरण उपोषणाक बसतलोय. आता ज्यावेळी मी ह्या प्रकरण सगळा शर्मा साहेबांनी वाचून बघितलं, ह्या निवेदन मी आता त्यांना देऊन इलेलो असो, शर्मा साहेबांनी हे सगळं वाचून बघितल्यानंतर माका त्यांनी एक ह्या केलो प्रश्न म्हणाले की अहो गवस साहेब त्याला फक्त त्याच्यामुळे तो सगळा बिथरतोय. तर म्हटलं उगीच साहेब म्हटलं काहीही खोटे बातमी देऊ नका आणि लोकांची मनं भ्रमित करू नका, कारण आमका पण माहिती आहे हत्ती जो आहे त्याका ती गरज असा, पण ह्या सगळी त्याची गरज हत्तीची आजची गरज जी असा ही सगळी निसर्गावरती ठेवलेली असा, निसर्ग त्यांची गरज पूर्ण करता. तर त्यामुळे मी सत्तावीस तारीख पासून म्हणजे परवापासून ह्या विरोधात जो काय ओंकारसाठी आम्ही बोललो होतो की त्याका पुश करा, त्याका पुढे तिराळीमध्ये घेऊन जावा, त्या वनक्षेत्रात त्याचा आरक्षित त्या वनक्षेत्रात त्याका घेऊन जावा, पण आजपर्यंत आज नीतीपर्यंत काही कारवाई झालेली नाही. तर त्याच्या विरोधात सत्तावीस तारखेक बांदा श्रीराम चौक कट्टा कॉर्नर या ठिकाणी मी आमरण उपोषणात बसतोय.
आमच्याकडे या कोकणामध्ये, या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वनतारापेक्षाही खूप मोठा जंगल उपलब्ध असा. तर माझी या फॉरेस्ट खात्याक विनंती असा की जर अ, शर्मा साहेबांनी म्हटल्याप्रमाणे की त्याका गरज हा, तर माझी शर्मा साहेबांकडे विनंती असा की त्यांनी आपला काय ता, वनतारामधली एक हत्तीण या ठिकाणी घेऊन येऊची आणि त्याचा कुटुंब जा असा ना आता उभ्या करूक त्याका मदत करूची. पण आम्ही कोणत्याही परिस्थितीत ओमकाराक वनतारात जावक देवचो नाय.
आमचा जंगल खूप मोठा, फक्त पाठवणारे होय, पाठवू लागा, आम्ही सांभाळूक तयार असो.
तुम्ही ओमकाराक घेऊन जातात ना, त्याच्यापेक्षा तुम्ही ती मादी जी असा ना, हत्ती मादी, हत्तीची मादी आहे ना, ती आमका द्या ना.
ती आमच्याकडे पाठवून द्या.
करा त्याचा संसार उभो, करा त्याचा संसार. त्याचा संसार उभो करू काय होता तुमका? आणि आता लग्नाचा सीझन चालू जा, तुळशीचा लगीन झालेला, त्याच्यामुळे तशी अडचण काय येऊची नाही असा माझा मत हा. तेव्हा शर्मा साहेबांनी ह्या लग्नाची जरा पुढाकार घेऊन पुढाऱ्यासारखो ह्या आपली सोयरीगत जुळवची.